उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे लोकांना कळलंय. मुख्यमंत्री आपला असेल यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे. वर्षाच्या अखेर मविआचा मुख्यमंत्री होणार आहे असं वक्तव्य Aditya Thackeray यांनी केलंय. एक महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. मविआ एकत्रितपणे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहे. वर्षअखेर मविआचा मुख्यमंत्री होणार आहे आणि उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही हे लोकांना कळलंय असं एक महत्त्वाचं वक्तव्य Aditya Thackeray यांनी केलंय.
लोकसभेत जिंकल्यानंतर mumbai ने देखील 5-1 जो चौथी सीट जी आपली हातातून गेली ती पुन्हा आपण जिंकणार, पण 5-1 हा निकाल दिलेला आहे. हा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शब्दासाठी दिलेला आहे. हा आपला फार मोठा विजय आहे. आणि आता इथून पुढे निघत असताना, पुढे जात असताना आपली जी वाटचाल असेल ह्या वर्षाच्या शेवटापर्यंत Mahavikas Aghadi चा आणि आपला मुख्यमंत्री हा maharashtraचा असेल हे ठरवायला आपण आज इथे भेटलेलो आहोत.
Zee 24 taas.